Anjangaon Surji तालुक्यातील वनोजा बाग येथील पोळा सणाला शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहकार्य करून बैलाच्या पाठीवर रंगोटी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा अशा शब्दात शेतकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. विशेष करून यावर्षी निसर्गाने मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावल्याने पिके सुद्धा खराब झाल्याने शेतकरी यांच्यात पोळ्या सणाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळालेला नाही. एकीकडे खिशात दमडी नसताना पोळा सण शेतकऱ्यांचा हा महत्त्वपूर्ण असल्याने काही केलं तरी सर्जा राजाचा हा सण आपण साजरा करणार म्हणून त्यांनी सर्जा राजाच्या सणासाठी मोठ्या प्रमाणात तयारी केली आहे. शेतकऱ्यांनी तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी आपल्या सर्जा राजाला घेऊन तोरणाखाली आणले असतात आणि मानाचा बैल महत्त्वपूर्ण हली भला महादेव वाजत गाजत या जयघोषाने उत्स्फूर्तपणे पोळा सण संपन्न करण्यात आला. याच मुहूर्तावर निसर्ग राजांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावल्याने पोळ्याचा सण शेतकऱ्यांना आनंद घेता आला नाही. तरी सुद्धा पावसात भिजत घरोघरी जाऊन सर्जा राजाचे पूजन करण्यात आले.